नमस्कार. सीताफळ, हो, तेच आपलं शुगर ॲपल, आपल्या सगळ्यांच्याच ओळखीचं फळ आहे, नाही का? त्याची ती गोड मलईदार चव अनेकांना आवडते. पण तुम्हाला माहिती आहे का, या साध्या दिसणाऱ्या फळात अनेक रहस्य दडलेली आहेत? चला तर मग या विश्लेषणातून सीताफळाच्या आत दडलेला पौष्टिक आणि औषधी खजिना उघडून पाहूया. तर वरून दिसायला असं खडबडीत आणि आतून एकदम गोड, पण हे फळ फक्त चवीपुरतं नाहीये. ह्यात असे काही गुण आहेत ना की ऐकून खरंच आश्चर्य वाटेल. चला तर मग पाहूया काय दडले याच्यात. चला तर मग सुरुवात करूया. आपण सीताफळाला कसं ओळखतो? फक्त एक गोड पदार्थ म्हणून, बरोबर? पण हे किती मोठं चित्र आहे हे आता आपल्या लक्षात येईल.
आपल्याकडे याला सीताफळ किंवा शरीफा म्हणतात. याचं जे क्रीमी टेक्स्चर आहे आणि ती जी खास गोड चव आहे, त्यामुळे हे खूपच लोकप्रिय आहे. म्हणजे बघा ना, मिष्ठान्न किंवा आईस्क्रीममध्ये तर हे हमखास वापरलं जातं. पण थांबा, ही तर फक्त सुरुवात आहे.
आता आपण बघूया या फळात नेमकं काय काय आहे, म्हणजे याचे पौष्टिक गुणधर्म, कारण खरी गंमत ती तर या आकड्यांमध्येच लपलेली आहे. सगळ्यात आधी बघूया एनर्जी. तुम्ही विचार करा, फक्त शंभर ग्रॅम सीताफळातून जवळपास एकशे चार किलो कॅलरी ऊर्जा मिळते. आता हे सफरचंद किंवा संत्र्याच्या तुलनेत जवळजवळ दुप्पट आहे. म्हणूनच तर ज्यांना वजन वाढवायचं आहे किंवा जे खेळाडू आहेत त्यांच्यासाठी हे एक जबरदस्त फळ मानलं जातं. आणि असं नाही की यात फक्त साखर आणि कॅलरीज आहेत. अरे नाही, ह्यामध्ये प्रथिनं, फायबर, व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स ह्यांचाही एक उत्तम साठा आहे. आणि यातला प्रत्येक घटक आपल्या शरीरासाठी खूप खूप महत्त्वाचा आहे. या सगळ्यामध्ये एक आकडा तर खरंच लक्ष वेधून घेतो, तो म्हणजे पोटॅशियमचा, तब्बल सहाशे अठरा मिलीग्रॅम. आता हे पोटॅशियम काय करतं? तर रक्तदाब नियंत्रणात ठेवतं आणि आपल्या हृदयाचं आरोग्य जपायला मदत करतं. म्हणजे बघा, हे फळ आपल्या हृदयासाठी किती फायदेशीर आहे हे इथूनच स्पष्ट होतं.
पुढचा नंबर लागतो व्हिटॅमिन सीचा. शंभर ग्रॅम सीताफळातून आपल्याला मिळतं तब्बल एक्क्याण्णव मिलीग्रॅम व्हिटॅमिन सी. हे एक इतकं शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे की ते आपली रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतं आणि शरीराला अनेक आजारांपासून वाचवायला मदत करतं.
आणि हो, मॅग्नेशियम पण आहे, त्रेपन्न मिलीग्रॅम. हा घटक तर अनेक कामं करतो, शरीरातलं पाण्याचं संतुलन राखण्यापासून ते स्नायूंना आराम देण्यापर्यंत आणि आपल्या स्ट्रेस कमी करण्यापर्यंत. इतकंच नाही तर संधिवातासारख्या त्रासांमध्येही यामुळे आराम मिळू शकतो.
आत्तापर्यंत आपण जे पाहिलं ते तर ठीक आहे, पण आता आपण या विश्लेषणाच्या सगळ्यात सगळ्यात आश्चर्यकारक भागाकडे आलो आहोत, सीताफळाचे औषधी गुणधर्म.
खरं सांगायचं तर हे फळ म्हणजे जणू काही निसर्गाने दिलेलं एक छोटंसं औषधालयच आहे. आणि ही काही आजची गोष्ट नाहीये. आपल्याकडे भारतात शतकानुशतकांपासून आयुर्वेदात या झाडाचा प्रत्येक भागाचा उपयोग केला जातोय. मग ते फळ असो, पानं असोत किंवा साल. अनेक आजारांवर उपचार करण्यासाठी याचा वापर होतोय. यामागे एक वैज्ञानिक कारण आहे, ते म्हणजे ॲसिटोजेनिन्स. हे एक असं खास केमिकल कंपाऊंड आहे जे प्रामुख्याने फक्त सीताफळाच्या कुळातच सापडतं. याला आपण या फळाचं गुप्त शस्त्रसुद्धा म्हणू शकतो. याचं काम काय, तर हे कॅन्सरच्या पेशींना लक्ष्य करून त्यांची वाढ थांबवतं. संशोधनातून तर असं सिद्ध झालंय की यात जबरदस्त अँटी कॅन्सर गुणधर्म आहेत. आणि हे किती प्रभावी आहे हे ऐकल्यावर तर धक्काच बसेल. एका अभ्यासात असं दिसलंय की बुलाटेसिन नावाचं एक ॲसिटोजेनिन कॅन्सरवर वापरल्या जाणाऱ्या पॅक्लिटॅक्सिल या औषधापेक्षा तब्बल तीनशे पट जास्त प्रभावी आहे. फक्त ॲसिटोजेनिन्स नाहीत, या झाडामध्ये एन नायट्रोसोझायलोपिन आणि रोमिरोलिडाईनसारखी इतरही अनेक शक्तिशाली संयुगं आढळतात. या कंपाऊंड्सवर मलेरिया विरोधी गुणधर्मांसाठी संशोधन झालं आहे, ज्यामुळे या फळाचं औषधी महत्त्व आणखीनच वाढतं. तर थोडक्यात सांगायचं झालं तर काय, हे फळ मधुमेह नियंत्रणात मदत करतं. याच्यात दाहक विरोधी गुणधर्म आहेत, ज्यामुळे अस्थमासारख्या आजारात आराम मिळतो, काही संसर्गांपासून बचाव करतं आणि हो, यात फायबर भरपूर असल्यामुळे पचन संस्थेसाठी तर हे उत्तमच आहे. पण थांबा, प्रत्येक गोष्टीच्या दोन बाजू असतात नाही का? इतके सगळे फायदे बघितल्यानंतर या फळाशी संबंधित काही धोके आणि खबरदारी काय घ्यायची हे जाणून घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर प्रश्न हा आहे की या सगळ्या फायद्यांसोबत काही धोके किंवा मर्यादा आहेत का ज्यांचा आपण विचार करायला हवा? आणि याचं उत्तर आहे हो, नक्कीच आहेत. काही गोष्टी नक्कीच लक्षात ठेवायला हव्यात. एकतर यात साखर आणि कॅलरीज जास्त आहेत, त्यामुळे ज्यांना मधुमेह आहे किंवा जे वजन नियंत्रणात ठेवत आहेत त्यांनी हे प्रमाणात खावं. दुसरं म्हणजे याच्या बिया आणि साल विषारी असू शकतात, म्हणून त्या कधीच खायच्या नाहीत. तिसरं, जास्त खाल्ल्यास फायबरमुळे पोट फुगण्यासारख्या पचनाच्या समस्या येऊ शकतात. आणि हो, आयुर्वेदानुसार याचा गुणधर्म थंड आहे, म्हणून सर्दी खोकल्यात हे टाळलेलंच बरं. तर मग ह्या सगळ्या माहितीनंतर आपण कुठे येऊन पोहोचतो? आपण एका सामान्य दिसणाऱ्या फळाची एक पूर्णपणे नवीन आणि शक्तिशाली ओळख करून घेतली आहे. म्हणजे बघा, जे फळ आपल्याला फक्त एक गोड पदार्थ वाटत होतं, ते खरं तर पौष्टिक घटक आणि औषधी गुणधर्मांनी भरलेलं एक खरंखरं सुपरफ्रूट आहे. निसर्गाच्या या खजिन्याकडे आपण किती सहजपणे दुर्लक्ष करतो, नाही का? आणि जाता जाता एक विचार नक्कीच मनात येतो. सीताफळाप्रमाणे आपल्या आजूबाजूला अशी कितीतरी नैसर्गिक शक्तिशाली फळं किंवा भाज्या असतील ज्यांच्याकडे आपण फक्त सामान्य म्हणून पाहतो. कदाचित आता निसर्गाकडे जरा जास्त बारकाईने पाहण्याची वेळ आली आहे.